कुमारी स्वरा विकास गायकवाड करंजेपुल, गणामामा बोंद्रे आणि नागूर ड्रायव्हर येवलेवाडीकरांचा रफ्तार पळाला. सुंदर गाडी पळवली नागूर ड्रायव्हर येवलेवाडीकरांनी. त्याबद्दल नागूसाठी तीनशे रुपयाचं बक्षीस आणि पुकारणाऱ्यांसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस. आपलं मनपूर्वक धन्यवाद. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक सोळा या मैदानातील सुटला आणि सोळा मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय? पर्याल सुंदर गाडी पळते बालमा आणि राजाची आणि अटील ड्रायव्हरचं निर्विवाद वर्चस्व.
पंधरा मध्ये गाडी आणली ना, त्याबद्दल सचिन ड्रायव्हर रामसवाडी.
आग्या पंच निकाल घ्या आत्ताचा.
सचिन ड्रायव्हर रामसवाडी.